वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणले, अर्जुना, नैव तस्य कृतेनार्थो ना कृतेने कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थ व्यपाश्रय. जो माणूस परमेश्वराच्या चिंतनात लीन आहे, संसार संसार त्यानं सोडून दिलेला आहे, त्याला ह्या संसाराचं कोणतंही काम करण्याची गरज नाही. नैव तस्य कृतेनार्थो ना कृतेने कश्चन न चास्य सर्वभूतेषु, आणि लोकांशी काही त्याचा संबंध राहत नाही. कोणची सोयरीक करायची नाही, कोणाची जोडायची नाही, किंवा याच्या मुला याला मुलगं मुलं मुलगं मुलीच नाहीत तर याच्या मुला मुलीची सोयरीक जोडायची गरज नाही. मग असा जो माणूस म्हणजे संसारापासून वेगळा आहे, म्हणजे जो साधू आहे सांगायचं म्हणजे, तर तो साधूला म्हणजे ह्या म्हणजे प्रपंचात कोणचंही काम कोणचंही काही करण्याची गरज नाही आणि त्याचा कुठंही हितसंबंध गुंतलेला नसतो. तर बघा, ज्यावेळेस माणूस हा माणसाला मनुष्य देह मिळतो, त्याच्यापुढं दोन पर्याय आहेत. एक तर संन्यासी हो, नाही तर मग कर्मयोगी हो, म्हणजे गृहस्थाश्रमी हो. तर नव्याण्णव टक्के लोक गृहस्थाश्रमातच जातात आणि एक टक्का लोक म्हणा किंवा पॉईंट फाईव्ह टक्के लोक संन्यासी होतात. पण ते संन्यासी झालेले पैकी पॉईंट फाईव्ह लोक सक्सेस होतात, ते योगी होतात. बाकी जे लोक फसल्या जातात त्याच्यात, स्त्रीमध्ये फसतात, कोणी पैशामध्ये फसतात, किंवा कोणाला कोणी ज्ञानच घेत नाहीत, किंवा कोणाला गुरुच भेटत नाही. मग हे त्याच्या अंगावर जे कपडे असतात ते नुसते कपडेधारीत लोक होतात आणि मग ते रस्त्यानं फिरत राहतात. तर असं असं आहे. आणि पण जो खरा ज्ञान, ज्याला खरा गुरु भेटला, ज्ञानी गुरु भेटला आणि ज्यानं खरंच म्हणजे मनाभावासून अभ्यास केला आणि मन अभ्यासच नाही तर परमेश्वरानं सांगितल्याप्रमाणे वागला. म्हणजे काय सांगितलं परमेश्वरानं, श्रीकृष्ण महाराजांनं दुसऱ्या अध्यायात सांगितलं की प्रजहाती यदा कामान, सर्व मनातल्या कामना सोडून दिल्या त्यानं.
सर्व मनातल्या प्रजाहाती याला कामान सर्वान पार्थ मनोगतान आणि आत्मन्यवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञ स्थितप्रज्ञ झाला तो. त्या तर तो तसा जर स्थितप्रज्ञ झाला आणि त्यानं पुन्हा काय केलं, त्यानं इंद्रिय ताब्यात ठेवले. कसे ठेवले? जसा कासव आपले इंद्रिय ताब्यात ठेवतो, त्याला हा जर संकट आलं तर तो यदा सहरती चायम कुर्मोंगानी सर्वशा इंद्रिय इंद्रियार्थे बेस तशा प्रज्ञा प्रतिष्ठिता. तर तो तशाची प्र प्रज्ञा एक होत असते. कोणाची? जो माणूस इंद्रिय जीत आहे, निर्माणमोह आहे, जितसंग दोष आहे. जितसंग दोष म्हणजे ज्यानं ह्या म्हणजे इंद्रियावर ताबा मिळालेला आहे. इंद्रिय ताब्यात जर नसले तर विश्वामित्रासारखा ऋषी देखील तपभ्रष्ट होतो आणि रावणासारखा माणूस, मोठा माणूस देखील तो संसारातून भ्रष्ट होतो आणि त्या त्याला म्हणजे इथं सुख मिळत नाही. पण ज्याच्या इंद्रिय ताब्यात आहे तोच माणूस या संसारामध्ये सुखी होतो. इंद्रिय सगळ्यात महत्त्वाचे आहेत. आता हा जो नारद पाहिला तुम्ही, नारद एवढा म्हणजे देवर्षी असून देखील त्याचे इंद्रिय त्याच्या ताब्यात राहिले नाही आणि तो विषयाच्या आहारी गेला आणि त्यानं मग लग्न करायचं ठरवलं आणि नारदाची नारदी होऊन बसला आणि बऱ्याच दिवस त्यानं दुःख भोगले. मग हे असं होतंय. त्यामुळं इंद्रिय ताब्यात पाहिजेत. तर इंद्रिय ताब्यात पाहिजे कसे? कासवासारखे इंद्रिय ताब्यात पाहिजे. यदा सहरते साहेब कुर्मोंगानी सर्वशा इंद्रिय इंद्रियार्थेभ्ये तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. आणि परमेश्वराचं चिंतन त्यानं सतत केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? परमेश्वराचं चिंतन. आणि ह्या लोकांच्या नादी लागायचं नाही. आपलं जे अनेक जनसंसदी त्यागायची, जास्त लोकांत राहायचं नाही, कुचर वाट्यात बसायचं नाही. तर असा जो माणूस असेल म्हणजे त्याला कोणत्याही म्हणजे संसारिक कार्याची गरज नाही. तर त्या श्रीकृष्ण महाराजांना स तिसऱ्या अध्यायामध्ये सृष्टीचक्र सांगितले. ते म्हणले अन्नात भवंती भूतानी पर्जन्यादन संभव. प अर्ज अन्नापासून प्राणी उत्पन्न होतात. अन्न अन्नात भवंती भूतानी पर्जन्यादन संभव. आणि पर्जन्यापासून अन्न होतंय आणि अन्नापासून काय होतंय, अन्नापासून प्राणी तयार होतात. म्हणजे माणसं प्राणी अन्न खातात आणि अन्न खातल्यानंतर त्या वीर्य तयार होत आहे आणि वीर्याचे हे माणसं तयार होतात. अन्नात भवंती भूतानी पर्जन्यादन्न संभव. पर्जन्यापासून पर्जन्यापासून अन्न तयार होतं आहे आणि यज्ञात भवती पर्जनो, आणि यज्ञ केल्यामुळं पर्जन्य होतो आणि यज्ञ कर्म संबंध हो. आणि यज्ञ हे कर्मान कर्म कर्म जर पाहिले तुम्ही वेदामध्ये कर्म सांगितले, वेद म्हणजे यज्ञ कसे करायचे त्याचे कर्म सांगितले, तर कर्मापासून यज्ञ तयार होतो आणि कर्म ब्रह्मोद्भवम विधी आणि कर्म कर्म ब्रह्मोद्भवम विधी ब्रह्माक्षर समुद्भव तस्मात् सर्वगतम ब्रह्म नित्यमेधे प्रतिष्ठितम. आणि त्यामुळं यज्ञ हे वेद हे परमेश्वरानं तयार केलेले आहेत आणि त्या वेदा वेदामुळं आपल्याला वेदामध्ये किंवा त्यामुळं परमे परमेश्वर किंवा ब्रह्म नित्य ह्या यज्ञामध्ये प्रतिष्ठित असतंय असं चक्र सांगितलंय. तर जो संन्यासी आहे, जो त्यागी आहे, जो यती आहे, मुनी आहे, तर ह्या मुनीला काय आहे, तर हे सृष्टीचक्र आहे. तर सृष्टीचक्र याची सृष्टीचक्राची सृष्टीचक्र म्हणजे ह्या सृष्टीचक्रात राहून सृष्टीचक्र सांभाळण्याची गरज नाही, सृष्टीचक्राप्रमाणे चालण्याची गरज नाही. एवं आणि परंतु जे संसारी लोक आहेत त्याला मात्र हे प सृष्टीचक्र चालवायला येतं. आणि त्याच्यामुळंच याच्या श्रीकृष्ण महाराज म्हणले और अर्जुना एवं प्रवर्तितम चक्रम नानुवर्ते ह्या आघयरिंद्रियारामो मोखम पार्थस जीवती. जो माणूस हे सृष्टी चक्र चलित नाही ना, एवं प्रवर्तितम चक्रम नानुवर्ते ह्या आघयरिंद्रियारामो मोघम पार्थस जीवती, तो माणूस मोघ जीवन जगतो. आणि परंतु जो माणूस संन्यासी आहे, ज्याला ह्या संसाराची गरज नाही, त्यानं पत्नी केली नाही, त्याला घर नाही आणि अनिकेत स्थिरमती स्थिरमती अनिकेत आहे, स्थिरमती आहे, भक्ती मान्य समे प्रिया, असा माणूस मला प्रिय आहे. आणि अशा माणसाला ज्याला घर नाही, अनिकेत आहे तो, ज्याला घर नाही, ज्याला शेती नाही, ज्याला काहीच नाही, दुपारा उठले आणि आपले दुपा झाडाखाली बसले, देवाचं चिंतन चिंतन करत आणि चिंतन करत बसले, दुपारा गेले, चार घर मागून आणले, खाल्ले आणि देवाचं पुन्हा चिंतन केलं. कोणी मेलं तरी याला गरज आहे का? काही गरज नाही. कोणाचं लग्न झालं तरी याला काही गरज आहे का? नाही. आणि कोणाचं राज्याचं राजामध्ये बदल झाला, दुसरं राज्य आलं तरी याला काही गरज आहे का? कोणी एखाद्या राजानं जाचक नियम तयार केले कारदे तरी याला काही गरज नाही. म्हणजे याला मग श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना यस्त्वात्मरती रेवस्या दात्मतृप्तच्च मानव. आणि जो माणूस संन्यासी आहे, यस्त्वात्मरती रेवस्या, जो आत्मतृप्त आहे म्हणजे परमेश्वराच्या चिंतनामध्ये तृप्त आहे, तर त्या माणसाला ही सृष्टीचक्र आचरण्याची गरज नाही. परंतु जो संन्यासात आहे त्याला मात्र येऊन प्रवृत्तम चक्रम नानुवर्त येते आहे आगे इंद्रियाराम मोघम पार्थच होती. त्याला मो तो जर सृष्टीचक्र त्यानं चलविलं नाही तर तो मोघ जीवन जगतो असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. परंतु जो माणूस संन्यासी आहे, यती आहे, मुनी आहे, पण त्याला हे सृष्टीचक्र आचरण्याची गरज नाही. त्याला कोणता पाहुणा मेला पाहुणाच नसतो त्याला, तर कोणचा पाहुणा मेला तरी त्याला गरज नाही, कोणचा पाहुणा जिवंत झाला तरी त्याला गरज नाही, कोण्या पाहुण्याचं लग्न झालं तरी त्याला गरज नाही, त्याला आई नाही वडील नाही म्हणजे रडण्याची त्याला गरज नाही. म्हणजे संसारातले जे काही गोष्टी आहेत, प्रत्येक गोष्टी येतात त्या गोष्टीशी त्याला काही घेणं देणं नाही. आपलं झाडाखाली बसले, देवाचं चिंतन केलं आणि भिक्षा मागून आणली आणि भिक्षा मागितली, खाल्ली, मस्त मजात बसले. तर असा माणूस श्रीकृष्ण महाराज म्हणले तर नैव तस्य कृतेनार्थो ना कृतेने कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चित धर्तव्यापाश्रय, त्याला कोणताही करण्याची गरज नाही. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना तस्माद सक्त सततम कार्यम कर्म समाचर आसक्तो ह्याचरम कर्म परमाप्नोती पुरुषा. त्यामुळं तसे कर्म कर, त्या संन्यासासारखे संन्यासी होऊन राहा. पण कवा हो कवा संन्यासी हो, हे आधी युद्ध जिंक, युद्ध जिंक, युद्ध जिंकल्यानंतर काही तू काही दिवस युद्ध हे राज्य चलव आणि राज्य चालविल्यानंतर मी तुला सांगन अर्जुना चल सोड हे आता राज्य. आणि मग हो तसंच झालं. छत्तीस वर्षे पांडवांनी राज्य केलं, छत्तीस वर्षे पांडवांना मजात राज्य केलं आणि श्रीकृष्ण महाराज काही म्हणले नाही. कारण मायबाप हो आपल्याला जो व स संपत्ती मिळते, धन मिळते, वैभव मिळते, हे जर आपण परमेश्वराचा प्रसाद म्हणून खाल्लं तर त्याला काहीच पाप लागत नाही. परंतु आपण हे मी कमवलं, माझं हे असं म्हणतो आणि त्याचमुळं आपण त्या कर्माच्या बंधनात पडतो. त्यामुळं आपलं नाही ते, आपलं काहीच नाही इथं आणि आपलं काहीच नाही म्हणून त्या जे मिळालं आहे त्याचा भोग घ्यायचा आणि दवा देव म्हणेन सोडून दे तेव्हा सोडून द्यायचं, तर तो माणूस जीवनात सक्सेस होत असतो. पांडवांना त्यांनी शेवटी सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना, हे भल्या माणसा हो, आता कलियुग लागायला, आता हे राज्य सोडून द्या. आणि राज्य सोडून दिलं आणि हिमालयाच्या वाटेनं ते चालत राहिले आणि वाटेनं जाता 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 एक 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 करत मरत राहिले. तर मायबाप त्याप्रमाणे आपण देखील ह्या स जर तुम्हाला आता तुम्ही तर संसारात पडले तर संसारात पडले तर हे संसाराची आवरासावरी करा आणि स संन्यास घ्या. का म्हणजे देवासाठी घ संसार त्यागा, निर्माण व्हा, जिथं संग दोषा व्हा, अध्यात्मनित्य परमेश्वराचं चिंतन करा, विनिवृत्त काम व्हा, दोन दोन मुक्तातून द्वंद्वातून मुक्त व्हा, सुख दुःख शोधणे, सुखदुःखाच्या पलीकड जा. आणि असा जशी जर झाले तुम्ही तर तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती निश्चित होईल. ह्या संसारामध्ये येऊन तुमच्या जीवनाचं भलं होईल, तुमच्या जीवनाचं फलित होईल. जे मानवदेह मिळेल तो मिळालं आहे तुम्हाला, तर ह्या मानव जीवनाचं फलित होईल. तर माय माय बाबा ह्या मानव जीवनाचं फलित करून घ्या, परमेश्वराचं चिंतन करा आणि आपलं कल्याण करून घ्या अशी मी तुम्हाला सविनय विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. आणि जर तुम्ही ह्या Deval official ग्रुपला नवीन असतात तर कृपया आपल्याला फक्त सहा सबस्क्रायबर पाहिजेत आता, तर सहा सहा हजार सहा सबस्क्रायबर करा एवढी विनंती करीन. आणि इथंच थांबून दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.